हाय गाईज, मी कपिल. प्लॅनेट मराठीवर तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मैत्री, प्रेम आणि स्वप्न यांना एकत्र बांधून ठेवणारा नवीन सिनेमा म्हणजे kanni आणि लवकरच तो चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आणि त्याच निमित्ताने गप्पा मारण्यासाठी आपल्यासोबत च- कन्नीची संपूर्ण टीम आहे. हृता, शुभंकर आणि समीर सर, तिघांचं खूप खूप स्वागत प्लॅनेट मराठीवर.
Thank you, thank you.
पहिला प्रश्न आहे की नाव खूप इंटरेस्टिंग आहे kanni, तर हृता, तुझ्या आयुष्यातला kanni असं कोणी आहे का जो तुला जोडून ठेवतो?
अं, मला असं वाटतं की प्रत्येक अ, माणसाच्या आयुष्यात म्हणजे कन आता जशी कन्नीची kanni आहे सोहम, अ, भूषण आणि निशा, तसं डेफिनेटली हृताच्याही आयुष्यात तिची मैत्रीची kanni असो किंवा मी असं म्हणेन की अ, अ, म्हणजे तसं वेदा आहे, शाल्मली आहे, तृष्णा आहे. त्यामुळे प्रत्येक माणसाच्या आयुष्यात कन्नीशिवाय काही आयुष्यच नाही, कारण त्यांच्यामुळे मी अ, म्हणजे त्यांच्याशिवाय मी माझं आयुष्य इमॅजिन करू शकत नाही. त्यांनी मला असं धरून ठेवलं आहे. म्हणजे मी अपफ्रंटली जाऊन काम करू शकते अ, किंवा you know मी इतक्या स्ट्रॉंगली ज्या पद्धतीने मी ग्रूम झाले आहे किंवा घडत आले आहे माणूस म्हणून किंवा कलाकार म्हणून, तिथे आपल्या जवळच्या लोकांचा खूप हात असतो. त्यामुळे माझे आई-बाबा असो, माझा भाऊ असो, आता माझा नवरा असो आणि माझ्या मैत्रिणी असो, डेफिनेटली माझी kanni आहेत.
शुभंकर?
अ, माझ्या आयुष्यात म्हणजे एकतर अ, मित्रपरिवार माझा खूप आहे, मित्र मैत्रिणी, तर अ, त्यांच्याबरोबरच माझे जे आई-वडील आणि माझी बहीण आहे, तर अ, ते माझे अ, मित्रच आहेत ॲक्च्युली. सो ह्या सगळ्यांचं एक अ, म्हणजे ह्या सगळेच मला, हे सगळी लोकं मला बांधून ठेवतात आणि मला कुठेतरी जमिनीवर ठेवतात. कारण की प्रत्येक वेळेला म्हणजे माझ्या घरी माझं कौतुक कधीच होत नाही. म्हणजे मला नेहमी क्रिटिसाइजच करत असतात की काय काय अ, म्हणजे पण ते क्रिएटिव्ह क्रिटिसिझम असतं, तर कन्स्ट्रक्टिव्ह क्रिटिसिझम असतं, तर अ, ते मलाही माहिती आहे. पण मला कुठेतरी जमिनीवर ठेवायला, मला कुठेतरी प्रॉपर ग्राउंडेड राहायला ती अ, ते सगळे त्या कन्नीचं एक I guess role play करतात. आणि अ, ह्या सगळ्यांबरोबरच मला असं वाटतं की kanni film शूट कर अ, म्हणजे आम्ही जेव्हापासनं आम्ही शूट करायला लागलो त्याच्या आधीपासनं थोडंसं प्रीचं काम चालू होतं आणि आत्तापर्यंत I guess Hruta, अ, ऋषी, वल्लरी ह्यांच्याबरोबर जे माझं नातं बिल्ड झालं आहे ना, सो आम्ही आत्ता तर बोलता बोलता म्हणजे आमच्यात अनसेड गोष्टी पण खूप कळतात आम्हाला, आम्हाला इनसाईड जोक्स असतात आमचे. सो ह्यांच्याबरोबर पण खूप चांगलं एक बॉन्ड तयार झालं आहे, जे kanni फिल्ममध्ये सुद्धा दिसतं आणि त्याच्या व्यतिरिक्त पण दिसत राहतं.
समीर सर, खूप फ्रेश लुक सिनेमाचा दिसतोय आणि मैत्रीसोबतच एक छोटीशी लव्ह स्टोरी पण सिनेमात प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे. पाचींनी खूप धमाल केली आहे, पाचही जण उत्तम कलाकार आहेत. स- ही प्रोसेस सगळी कशी सुरू झाली आणि कसं सगळं जुळून आलं?
प्रोसेस तशी नेहमीप्रमाणेच होती की जसं लेखकाकडे वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळ्या संहिता असतात, तशीच माझ्याकडे ही एक गोष्ट होती एका मुलीची आणि त्या मुलीच्या स्वप्नांची गोष्ट होती की त्या स्वप्न साकार करण्यासाठी ती काय काय करते आणि प्रत्येक वेळेलाच स्वप्न साकार करण्याचे मार्ग सरळ असतात असं नाही. तर तिथपासून ती सुरू झाली. पण त्या एका गोष्टीवरती आमच्या निर्माते जे आहेत गगन मेश्राम आणि अमित भरगड यांनी विश्वास दाखवला. त्यांना वाटलं की ह्याच्यात काहीतरी घडू शकतं. आणि मग आम्ही जसजसं ते डेव्हलप करत गेलो, त्याची त्याची गोष्ट झाली, मग पटकथा झाली, मग संवाद आले, मग पात्र आली, मग ह्या पाची जणांसारखे कलाकार, शुभांगी लाटकर असो, अंज अंजली जोगळेकर असो, अशी मंडळी जसं जसं तसं तसं ते प्रोजेक्ट, ती संहिता फुलत गेली आणि आज ती जिवंत होऊन प्रेक्षकांसमोर आठ मार्चला येते आहे.
खरं तर आज ऋषी, वल्लरी आणि अजिंक्यला मिस करतोय आम्ही, तुम्ही पण करत असाल, कारण तुम <laughs> तुमच्या पाचींची भट्टी काय आहे ते आम्ही दिसले, ट्रेलरमध्ये दिसते, ट्रेलर लॉन्च इव्हेंटला आम्ही बघितलं की तुम्ही काय कल्ला केला असू शकतो शूटच्या वेळेस. तर शुभंकर, मला असं कळलं की तू सगळ्यात जास्त विकेट घेण्यासाठी एक्सपर्ट होतात, तर काय नेमकं गंमत घडली होती तेव्हा?
नाही, ग- गंमत म्हणजे आता काय आहे की भरपूर वेळा असं होतं की आमच्या आमच्यातल्या काही गोष्टी असतात त्या घडतात आणि आम्हाला माहीत असतात की ह्या काय काय घडलेल्या आहेत. पण शूटच्या वेळेला म्हणा किंवा शूट पॅकअप नंतर असू दे किंवा काही व्हॉटएव्हर, म्हणजे आम्ही जेवढा कल्ला किंवा जेवढी मस्तीसुद्धा केली आहे ना, तेवढेच खूप डिसिप्लिन्ड पण आहोत. आणि कामाच्या बाबतीत सगळे सगळी टीम अख्खी, म्हणजे आम्ही अ, तिकडे त्या सेटवर यायच्या अगोदर आम्ही कितीही काही मस्ती करत असू किंवा काही विनोद असतील किंवा काही आमच्यातलं, पण तिकडे आल्यानंतर सगळ्यांचं पाठांतर चोख, सगळ्यांचे आमचे गिव्ह अँड टेक्स. आणि अ, एक खूप चांगली गोष्ट झालेली की जे काही मागे घडलं ना त्याच्यामुळे अ, आम्ही जेव्हा सीन्स करायचो तेव्हा thanks to Sameer sir also की आम्हाला एक फ्री हँड दिला होता त्यांनी की तुम्हीसुद्धा काही इम्प्रोवाइज कर करून बघा, तुम्हीसुद्धा तुमच्या तुमच्या जागा काय करता येतं का बघा. त्यांनी असं सोडलं होतं कधी कधी की तुम्ही करून बघा काय होतंय काय नाही. आणि जे काही आमचं एक बिल्ड झालं रिलेशन ऑफ कॅमेरा, ते ना कुठेतरी ऑन कॅमेरा पण दिसू लागलं की ती ना अ, खूप वेळा असं होतं की ऑन स्क्रीन मित्र आणि मैत्रिणी दाखवल्यानंतर ते वाक्यातून येतं, ते इमोशन्समधून येतं, पण ना ते कुठेतरी ना फिजिकल टचमध्ये नसतं. की कारण की फिजिकल टच खूप महत्त्वाचं आहे. आपण समोरच्याला जरी हात जरी लावत असू तरी त्याचं महत्त्व असतं की आपण कोणाला हात लावतो किंवा काही, ते टचचं खूप महत्त्व आहे. तर मित्र म्हणाले की आपल्यामध्ये ते फिजिकल बॅरियर नसतं, आपण खूप असे आपण कम्प्लिटली इनिबिशन्स नसतात, आपण ते विचार नाही करत. तर तो विचार नाही यायला पाहिजे ऑन स्क्रीन. त्याच्यामुळे ते ना कुठेतरी असं घडत गेलं की आमचं ऑफस्क्रीन एवढं चांगलं बॉन्ड झालं की आम्ही ऑनस्क्रीन तो विचार करतच नव्हतं की कोणाला काय ऑकवर्ड वाटेल का किंवा काय होईल का. सो ऑफस्क्रीन आम्ही जेवढं काय काय इथे तिथे फिरलोय, आम्ही धमाल मस्ती सगळं केलंय, आम्ही चुकलोय रस्ते, जागरणं केले. म्हणजे मी आणि ऋषीने सगळ्यात जास्त जागरणं केली आहेत. म्हणजे आम्ही दोन दोन दिवस सुट्टी मिळायची तर दुपारी जायचो, दुसऱ्या दिवशी सकाळी यायचो. बिचारी हृता शूट शूटिंगला निघायची आणि आम्ही त्या हॉटेलला यायचो. <coughs> तो अशा सगळ्या गोष्टी आहेत. पण that just made the film very real आणि व्हेरी ब्युटिफुल आणि इमोशन्सना धरून film आहे kanni.
अ, hruta, एका मुलीचा स्वप्नांचा पाठलाग करताना तिला काय अडचणी येतात, मित्रांचा कसा तिला सपोर्ट मिळतो किंवा काय काय अडचणींचा सामना करावा लागतो, असं तुझं कॅरेक्टर सिनेमातलं आहे. तो नेमकं काय वेगळं hruta या वेळेस तिच्या प्रेक्षक तिच्या चाहत्यांना देणाऱ्या या सिनेमाच्या माध्यमातून?
मी एवढंच सांगेन की मी आत्तापर्यंत असं काम कधीच नाही केलं आहे किंवा एका कॅरेक्टरमध्ये एवढे लेयर्स त्या दोन तासात दाखवायचे आहेत, हे it was crazy, म्हणजे खूप क्रेझी आहे. आणि तुम्ही स्टार्टपासून तिचं ग्राफ बघाल आणि जे एंडला ती एक सेल्फ डिस्कवरी आहे, त्याच्यानंतर I am just not saying की you know की इमोशनल सीन्स वगैरे नाही, तो वेगळा भाग आहे, पण ते जे इमोशन्स आहेत स्टार्टपासूनचे किंवा तिचा जो इंटेंट आहे, तिची जी धडपड आहे ती इतकी खरी आहे की ते जसं शुभंकर म्हणे, there is nothing superficial about it. म्हणजे not just Kanni, Soham असो, निशा असो, भूषण असो, निहाल असो, म्हणजे अजिंक्याचा कॅरेक्टर असो, सगळ्यांचे जे इन आपल्याला सतत आपल्याला आत्ता पण आता आम्ही इंटरव्ह्यू देतो, सगळं देतो, एक आमचा प्रोजेक्ट आहे, बॅक ऑफ the mind ना सतत आपला एक स्ट्रगल सुरू असतो किंवा एक इनर एक काहीतरी ना सतत सुरू असतं आपलं. लगेच आपल्याला ना एक ह्युमन म्हणून मला तर सतत असं वाटतं, अच्छा ओके ह्याच्या पुढे, अच्छा ओके ठीक आहे, आत्ता मला आज काय एकोणतीस तारीख आहे, अच्छा आठ मार्चच्या पुढे, हे एक सतत जे सुरू असतं, तर मला असं वाटतं ते इतकं ब्युटिफुली झालंय ना ते स्क्रीनवर की ॲक्च्युली असं वाटतं की अरे हे हे आपल्या घरातले आहेत, म्हणजे कॅमेरे वगैरे लावले होते का आमच्या ग्रुपवर की हे काय झालं, एवढं कसं ट्रान्सलेट होईल. तर मला असं वाटतं की कुठेही स्क्रीनसाठी केलेले किंवा लिहिलेले ते कॅरेक्टर्स नाही आहेत किंवा Kanni just because you know तिच्या नावावर film आहे आणि आता ती प्रोटॅगनिस्टच आहे तर ती म्हणजे बाप रे आयुष्यात चुकूच शकत नाही. तर मला असं वाटतं की हा एक डेफिनेटली वेगळेपणा आहे की इतकं फ्लॉड आहे ना ते कॅरेक्टर आणि that's what makes it stronger and beautiful.
नाही. Shubhankar, आम्ही असं ऐकलं की तुम्ही सगळ्यांनी मिळून अजिंक्यला एकटं पाडलं होतं, तुमचा एक वेगळा ग्रुप अजिंक्य, अ, खरं आहे काय?
हो हो आम्हाला तो अजिबातच आवडत नाही. आम्हाला कामच नव्हतं करायचं त्यांच्याबरोबर. मी तर कॉन्ट्रॅक्टमध्ये लिहिलंय की मला तो नकोय म्हणून. <laughs> आम्ही सगळ्यांनी लिहिलंय की आम्हाला तो नकोय, आम्हाला काम नाही करायचं, आम्ही रुसलोय त्याच्यावर. पण <laughs> हो, म्हणून आम्हाला असं करतो, आज आला नाही बघा, रुसलाय आमच्यावरती.
म्हणून त्याला पोस्टरमध्ये पण वेगळं एकटं दिसतंय.
तर पण असं ऑब्व्हियसली हा विनोदाचाच भाग आहे. पण काय होतं, आपण आता तुमच्या इकडे म्हणजे आता जर तुम्ही एकत्र काम करत असाल, तुम्ही इकडे काम करताना सुद्धा कदाचित असेल ना की बाबा नाही, आमचे एक पाच लोक आहोत, आम्ही सगळे एकत्रच आहोत, आम्ही एकत्र काम करतो, पण आमची ही वाली टीम आहे ना, ती आमची वाली टीम आहे. हां.
बाकी सगळे आपण एकत्र काम करू, आपण एकत्र मजा करू, पण ही आमची आमची टीम आहे. बाहेर चहा पिताना आम्ही चार लोकांनाच तुम तुझे पण असतीलच ऑब्व्हियसली. हे काय हो सर, मग बाकीच्यांना तू वेगळं पाडतोय, अजिबात वेगळं पाडायचं नाही बाकीच्यांना.
आणि आणि यांच्या वाल्या टीममध्ये दिग्दर्शकाला पण स्थान नाहीये, निर्मात्यांना स्थान नाहीये, कोणाला स्थान नाहीये, ही यांची यांची आहे.
हां, <laughs> दिग्दर्शक आम्ही आम- आम्ही फक्त चौघे, आमचे चौघे. आणि काय झालंय की ना, मेनली प्रॉब्लेम असा झाला होता, प्रॉब्लेम म्हणजे अ, की आमचे शूट एकत्र व्हायचे आणि जेव्हा आमचे शूट नसायचे तेव्हा त्याचं शूट व्हायचं. सो शूटिंगमध्ये पण होत नव्हतं. मग त्याच्यानंतर डेट्सचे इकडे तिकडे व्हायचे. सो आम्ही आम्हाला इन जनरलच आमचे सीन्स एकत्र होतात, आमचं बोलणं व्हायचं सीन्सवरती. आम्ही अ, अ, एक तो नंतर आला होता, सो आम्ही आधी गेलो होतो. सो ना ते अनसेड गोष्टी म्हणजे अ, कुठे इंटेन्शनली नाही पण अनइंटेन्शनली ते आम्ही आमचं आमचं झालं झालं. आणि ही अ, तो आहे थोडासा इंट्रोवर्टेड आहे, आम्ही तरी त्याचा खूप प्रयत्न करत होतो आणि अजूनही करतो. पण आत्ता जेव्हा प्रमोशन चालू आहे तेव्हा आम्ही खूप एकत्र असतो, आम्ही एकत्र जेवायला जातो, आम्ही एकत्र बोलतो, टाइमपास करतो, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर अ, मी आता बघणार आहे, मी त्यांना सांगणार माझ्या कॉन्ट्रॅक्टमध्ये लिहिलं होतं की हे होणार नाही, पण आता करावं लागतंय मला, अजिंक्य आता करावं लागणार आहे आम्हाला.
अजिंक्यने तो एकत्र आहे.
सो प्लीज तुम्ही, मी इकडच्या पण मंडळींना म्हणतो प्लॅनेट मराठीच्या की ह्यांनी पण जर कोणाला असं साईडला केलं असेल ना तर जरा नाव सांगा आम्हाला पण.
सर, असं सगळं आहे, कसं हँडल केलं सगळ्यांना एकत्र? कारण रील्स, त्यांचे वेगवेगळे व्हिडिओज सोशल मीडियावरती शूटपासूनच खूप व्हायरल होत होते, त्यामुळे एकूणच सगळ्यांना हँडल करणं तुम्हाला खूप कठीण गेलं दिसतं.
नाही, कधी कधी काय होतं की म्हणजे त्याच्यासाठी एक अॅनॉलॉजी अशी आहे की एक एका एका पा पालकांना जर का एक पाच सहा पोरं असतील तर सुरुवातीचा काही काळ ते त्यांना शिस्त लावण्याचा, लाईनमध्ये आणण्याचा प्रयत्न करतात आणि नंतर काय करायचं ते करा. हा जो झोन असतो ना, मग ती पोरं त्याची त्याची भांडतात, धडपडतात, दमतात, गप्प बसतात. सो त्या पद्धतीचं झालं.
मी फक्त त्याच्यात एकतर सोहमला <laughs> म्हणजे अजिबात नाचता येत नाही असं मी एक अ, ते आम- माझं असं एक बारीकसं असं वर्किंग ठेवलं होतं की मॅथमॅटिशियन आहे पोरगा किंवा काय, डान्स वगैरे ह्याच्याबद्दल काहीच नसेल आणि तो खूप इमोशनल मुलगा आहे. सो एक अ, शरीराचा आणि इतर काही लोक विचार करत आहे ह्याचं ह्याचं सगळं सोडून तो फक्त इमोशन्सने तो नाचतोय किंवा whatever, that is one part of it. पण अ, <clears throat> एकतर मला अ, म्हणजे हृता जे म्हणाली ना, मी आधी कन्नीच्या कॅरेक्टरबद्दल बोलणार आहे की अ, आपण एक ना खूप डोक्यात असतं हिरोईन्स किंवा एका फिल्ममध्ये हिरो असतो, हिरोईन असते, विलन आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत, सपोर्टिंग कॅरेक्टर्स आहेत किंवा काय. पण अ, ह्या फिल्ममध्ये मला वाटतं की even if Hruta is the face, is Kanni, Kanni is the main thing, पण ना ते माणसं म्हणून ट्रीट केलेली आहेत, त्यांना बरोबर कॅरेक्टर्स म्हणून ट्रीट केलेलं आहे अख्ख्या फिल्ममध्ये. कुठेही कोणाला की ह्याचीच कथा आहे, हिचीच कथा आहे, ह्यापेक्षा ना ही आमची स्टोरी आहे, हे ह्यांनी ह्यांनी केलेलं आहे असं आहे, ते बरोबर केलं आहे चुकीचं केलं आहे हे नंतरची गोष्ट, पण हे असं केलं आहे. कुठेही कोणाला आप कुठेही टेक्स्टबुक गोष्टी नाही आहे त्याच्यात. टेक्स्टबुक गोष्टी असतात ना की हे ह्याने हेच केलं पाहिजे, त्याने तेच केलं पाहिजे, विलन वाईटच वागला पाहिजे, हिरो असंच राहिला पाहिजे. सो अशा गोष्टी नसून ना खरं जे होऊ शकतं किंवा खऱ्या ज्या कथा आहेत किंवा खरे जे कॅरेक्टर्स आहेत ते कसे वागतील, खरी माणसं कशी वागतील, त्याच्यावर भर दिलेला आहे कन्नीमध्ये. So that is the most beautiful part of Kanni. मी जेव्हा ही film आलेलं तेव्हा मला असं वाटतं की माय होल म्हणजे मी जसं माझ्या जर्नीकडे बघतो ॲज ॲक्टर, तर मला प्रत्येक वेळेला हे एक असतं की आपण कुठलंही काम करत असू ते ना आधीपेक्षा काही ना काहीतरी वेगळं असावं, आपल्या कम्फर्ट झोनच्या बाहेर असावं, आपण जरा चॅलेंज करत राहावं स्वतःला, कारण की तीच मला मजा आहे आणि माझ्यात म्हणजे ती खाज आहे की मला ना ती मला ती खा मला ते असं होतं की मी मला खूप रेस्टलेस होतं की जर मी कुठलं वेगळं कॅरेक्टर करत नसेल तर. आणि मला पर्सनली जे खूप ओव्हर the top heroic समजा काही असे कॅरेक्टर्स आहेत ते करण्यापेक्षा एक ज्या रोलमध्ये एक एक कॅरेक्टर आपल्याला खरा माणूस आणता येईल ना, एक रिअल बीइंग आणता येईल. कारण की मला अगेन जसं सुपरफिशियल काही नाही करायचं आहे, कारण की ते रिलेट होत नाही, मलाच रिलेट होत नाही तर लोकांना कसं होणार आहे. सो सोहमबद्दल मला असं वाटलं की काही काही गोष्टी तो जसा बोलतोय की तो जसा वागतोय किंवा काय डिसिजन्स घेतो आणि तो जसा बॉडीली पण जसा टिमिड आहे, त्या गोष्टी कदाचित लोकांना रिलेट होतील. किंवा आधीच्या पण कुठल्याही कामात मी हे नाही बघत की आपण कसं किती चालताना आपण काय असलं पाहिजे किंवा ही प्रोफाईलच आपली असली पाहिजे. जेवढं खरं आणि खरा माणूस उभा करता येईल ना, हे खरे कॅरेक्टर उभं करता येईल ना, that is my M. आणि पुढे येणाऱ्या प्रोजेक्ट्समध्ये किंवा आधी केलेल्या प्रोजेक्ट्समध्ये माझा अट्टाहास तोच असतो की एक वेगळं कॅरेक्टर जे लोकांना खरं वाटेल, रिलेटेबल वाटेल. आणि सोहम आय म्हणजे माझं म्हणजे मी थर्ड पर्सन म्हणून बघत असेल तर माझं खरंच खूप ज जवळचं कॅरेक्टर आणि खरंच खूप प्रेमळ कॅरेक्टर आहे, जे करायला तर मला खूप मजा आली आणि चॅलेंजिंग वाटलं, कारण की खूप थिन आईसवरती येतो, खूप खूप लेयर्ड, खूप थिन आईसवरती आणि जरा डिफिकल्ट आहे अशा प्रकारचे कॅरेक्टर्स करणं, कारण की तुम्ही जरासुद्धा ओव्हरबोर्ड केलात ना मग ते तुमच्या हातातनं सुटतं किंवा जरासुद्धा कमी केलं तरी हातातनं सुटतं. सो अशा प्रकारे आहे ते. ऑब्व्हियसली लोकांना आठ मार्च नंतर कळेल की काय काय शेड्स आहेत या कॅरेक्टरचे, आणि जे करताना मला पण खूप डिफिकल्टीज आल्या.
मी एवढंच म्हणेन की kanni हा एक चित्रपट आहे आणि चित्रपटासाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी असतात, मनोरंजन, संगीत, गोष्ट, पात्र आणि ह्या सगळ्याची एक उत्तम भट्टी, उत्तम मेळ, असा हा एक अत्यंत मनोरंजक, पुढे काय होईल हे तुम्हाला प्रेडिक्ट करता येणार नाही अशा पद्धतीचा चित्रपट आहे. आणि चित्रपटगृहातून ज्यावेळेस तुम्ही बाहेर याल त्यावेळेस तुम्हाला खूप आनंद होईल की आपण दोन तास छान मजेत घालवले आणि निघताना तुम्हाला तुमच्या आयुष्यातल्या कन्नीची नक्की आठवण येईल.